नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आपण आज या ठिकाणी बघणार आहोत टोटली 20 गुंठेचा बिनशेती परवाना असलेला हा प्लॉट आहे आणि गाव साडवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जागा आहे. या जागेचा उपयोग तुम्ही कमर्शियल म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या या जागेचा नक्कीच उपयोग तुम्ही या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी प्लॉटिंग प्रोजेक्ट करू शकता किंवा या ठिकाणी बंगलोज बांधू शकता किंवा या ठिकाणी NA plotting तुम्ही करून प्लॉट विकू शकता. अशा योग्यतेची ही जागा आहे. म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या जे लोक जागा शोधत असतील आणि त्या लोकांसाठी नक्कीच हा प्लॉट योग्य आहे. NA प्लॉटिंगसाठी ही जागा नक्कीच योग्य आहे. या ठिकाणी तुम्ही बंगलोज बांधू शकता आणि ते सेल आउट करू शकता. यासाठी योग्य अशी ही जागा आहे. गाव साडवली हा जो गाव आहे हा पूर्ण डेव्हलप गाव आहे. गाव साडवली येथे MIDC आहे आणि आजूबाजूला छोटे मोठे उद्योगधंदे आहेत. आपल्या प्लॉटच्या बाजूला वनाज कंपनी म्हणून आहे, मोठी रेग्युलेटर कंपनी आहे. असं पूर्ण आजूबाजूला डेव्हलपिंग केलेलं आहे. आणि या ठिकाणी हा जो प्लॉट आहे कमर्शियल दृष्टिकोनातून व्यावसायिक ज्यांना NA plotting करायचे असेल किंवा बंगलोज बांधून विकायचे असतील किंवा कोकणी घर बांधून विकायचे असतील तर नक्कीच त्यासाठी योग्य अशी ही जागा आहे. तर या प्लॉटला व्हिजिट करा. बाकीच्या पूर्ण माहितीसाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता. बिनशेती प्लॉट आहे, कोणतीही अडचण नाही आहे. अशा प्रकारची जागा कोणाला विकत घ्यायची असेल तर नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता, संपर्क करू शकता. पूर्ण टेबल लँड आहे आणि वाडी वस्तीमध्ये आणि पूर्ण असा आजूबाजूला औद्योगिक वसाहत आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जागेचे रेटसुद्धा त्या पटीने आहेत. त्याच्यामुळे आजूबाजूला जे जागेच्या किमती आहेत त्या NA प्लॉटिंगच्या 3 लाख 4 लाख रुपये गुंठा असा रेट आपल्या प्लॉटच्या आजूबाजूला चालू आहेत. तर नक्कीच मंडळी, जागेची किंमत जी या ठिकाणी जागा मालकाने अपेक्षित किंमत सांगितलेली आहे ती 2.5 लाख रुपये प्रति गुंठा असा रेट या ठिकाणी त्यांनी अपेक्षित किंमत मागितलेली आहे. तर जागेच्या किमतीमध्ये किंवा गुंठ्याच्या रेटमध्ये थोडंफार कमी जास्त या ठिकाणी नक्कीच करून दिलं जाईल. तर नक्कीच मंडळी, जे कोण उत्सुक असतील घेण्यासाठी तर नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता, संपर्क करू शकता. स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही मिळवू शकता. तर नक्कीच मंडळी, नेहमीप्रमाणे अशाच नवनवीन प्रॉपर्टीसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. Thank you, thank you.